नमस्कार मित्रांनो, कोकणकर देव्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. तर सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी जात आहे गिरगावला. तर तिकडे शोभायात्रा निघते मोठी, ती तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, समोर बघा मित्रांनो किती गर्दी आहे. याच्या चार पटीन गर्दी, चार दहा पटीन गर्दी आहे आतमध्ये. मी जाऊन आलो आता. तर मित्रांनो, गिरगावला येण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला चर्नी रोड स्टेशनला उतरावं लागेल आणि इथून आतमध्ये जायचं. खूप मोठी अशी रॅली असते, बघू शकता. सूतभर पण जागा नाही आहे चालायला. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन गटांकडून रॅली काढली जाते. एक म्हणजे स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान आणि दुसरं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, म्हणजे शिवसेनेकडून काढली जाते. आणि सर्व पक्षांची कार्यालय असतात, भाजपा, मनसे, शिवसेना, उद्धव, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी, इथे सर्व पक्षांची म्हणजे छोटी छोटी हे असतात कार्यालय. तिथे पाणी वाटप वगैरे, नाश्ता वगैरे असतो तिथे. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, गिरगावचा गुढीपाडवा सर्वात मोठा उत्सव असतो मुंबईमधील. समोर बघू शकता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा आहे. तर या रॅलीसाठी मित्रांनो सकाळी नऊ ते दुपारी बारा एक वाजेपर्यंत रॅली असते, मोठी असते खूप. तर लवकरच जा, मजा येते. तर या साईडला बघू शकता गणपती बाप्पा यांची मूर्ती आहे. म्हणजे प्रत्येक जी मंडळ असतात ना, ते आपले आपले देखावा घेऊन येतात इथे दाखवण्यासाठी. आणि इथे बघा, पाण्यामध्ये असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारले आहे, एकदम असं अप्रतिम. हे बघा समोरून पूर्ण अशी रॅलीच असते मित्रांनो. पाठोपाठ अशा गाड्या लागल्याच असतात, प्रत्येक गाड्यावरती वेगवेगळं काय ना काय असतं. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, मालखांबचं ते क्रीडा प्रकार आहे. हा बघा कसा उभा राहिलाय हातावरती. म्हणजे प्रत्येक असं तुम्हाला वेगवेगळं चित्र बघायला भेटेल.
एमटी बॉटल्स आहेत त्या कृपया डस्टबिनला टाका विसरू नका.
इथे बघा शिवाजी महाराज आणि जिजाऊ.
ही विनंती आहे.
तर मित्रांनो, गर्दी एवढी तुफान असते ना, चालायला सुद्धा जागा नसते. पुढे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेल सर्व.
आणि दक्षिण मुंबईचे जिल्हाध्यक्ष आदरणीय महेंद्रदादा पानसरे साहेब.
तर या साईडला बघू शकता मित्रांनो, इथे लाठी काठी खेळतात लहान मुली बघा.
काका तुळीकर
या साईडला बघू शकता ढोलवादन आहे. तर समोर बघू शकता मित्रांनो, एका व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा गेटअप केला आहे. असेच प्रत्येकजण वेगवेगळा गेटअप करून येतात. या ठिकाणी बघू शकता म्हाळसा आणि हे खंडर आहे, असा गेटअप आहे. इकडे बघा इकडे. तर मित्रांनो समोर बघू शकता गर्दी, जिकडे बघाल तिकडे लोकच दिसतात तुम्हाला.
सर्वांनी
म्हणजे पूर्ण तीन चार किलोमीटर लाईनच होती लोकांची.
शोभायात्रेमध्ये पाडवा पाहण्यासाठी आलेले सर्व आमचे मुंबईकर आणि सर्व महाराष्ट्राची जनता, त्याचबरोबर महाराष्ट्राचे देखील कलाकार,
तर या साईडला बघू शकता मित्रांनो, लहान मुलांनी महादेव यांचा गेटअप केलाय. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, महेश मांजरेकर सर आले आहेत. सर्व मराठी कलाकार होते आलेले. तर बघून घ्या मित्रांनो, महेश मांजरेकर सर आपण टी व्हीमध्ये बघतो, मी तर काय प्रत्यक्षात बघितलं आज सर्व अभिनेत्रे.
आणि सर्व त्यांची टीम इकडे उपस्थित आहे. त्यांचे देखील अगदी मनापासून हार्दिक स्वागत. मराठी कलाकार आणि सर्व त्यांचे टीम इकडे आल्याबद्दल आपलं देखील अगदी मनापासून हार्दिक स्वागत. देव माणूस पूर्ण फेमस जी सिरियल आणि त्या सिरियलचे देखील संपूर्ण टीम इकडे उपस्थित राहिले. तुम्ही गिरगावमध्ये आलात आणि संपूर्ण मुंबईची जनता या कार्यक्रमामध्ये
इकडे बघा प्रसाद ओक दादा आहेत, धर्मवीर सिनेमामध्ये काम केले त्यांनी आणि मालिकांमध्ये पण करायचे.
या चित्रपटाच्या सर्व त्यांचे या कार्यक्रमामध्ये आपले
तर बघा मित्रांनो किती गर्दी आहे.
Hello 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 Urankarwadi Ganpati
Mahesh Manjrekar सरांचा एक विशेष सन्मान इकडे केला जातोय.
तर समोर बघू शकता मित्रांनो, सर्व आपले मराठी अभिनेत्रे आहेत त्या याच्यामध्ये ट्रकमध्ये.
आज.
पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आज
हळूहळू पुढे सरका.
महेशजी मांजरेकर सरांचा एक विशेष
तर या साईडला बघा अभिनेत्री सई ताम्हणकर आहेत, सर्वांसोबत सेल्फी वगैरे घेत आहेत.
सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
हळूहळू पुढे सरका, गर्दी करू नका. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या.
समोर बघू शकता पांडुरंगाचे गेटअप केलेले आहेत, हे बघा. आणि त्याच्या पाठी वारकरी लोक नाचतायत. हे बघा या साईडला वारकरी लोक आहेत, सर्व नाचतायत. तर मित्रांनो अप्रतिम अशी रॅली असते, खूप म्हणजे खूप मजा येते रॅलीमध्ये. तुम्ही पण नक्की जा एक वर्षी.
तुझी मुंबई मुंबईचं गिरगाव आणि गिरगावचा गुढीपाडवा.
तर समोर बघा आपले छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा येत आहे समोर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धर्मरक्षक
तर समोर बघा संभाजी महाराज आपले येत आहेत.
बोला छत्रपती संभाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की. अरे जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
तर या साईडला बघा संत ज्ञानेश्वर यांची प्रतिमा आहे.
पुढे घ्या शोभायात्रा. चला मॅडम पुढे या, थांबू.
थंडगार भारतीय जनता पार्टी दक्षिण मुंबईतर्फे थंडगार
तर या ठिकाणी बघू शकता या व्यक्तीने पेशवा यांचा गेटअप केलाय, अप्रतिम असा वाटतो.
युवा प्रतिष्ठान गिरगावचा पाडवा, हिंदू नवजीत गिरगावचा पाडवा या शोभा या हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
असे प्रत्येक व्यक्ती आपापला वेगवेगळा गेटअप करून येतात पूर्ण मुंबईतून, महाराष्ट्रातून, सर्व आपले हिंदू बांधव, मराठी बांधव.
समोर बघू शकता स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे ही रॅली आहे.
तर माऊली तुकोबांचं चित्र साकारलेलं आहे. जरा सनई चौघडा होऊ दे जरा,
हे बघा आपलं संत वाङ्मय सर्व, तुकोबा महाराजांची गाथा वगैरे, दासबोध.
सनई चौघडा जरा जोरात.
भारतीय जनता पार्टी दक्षिण मुंबईतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान.
तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सर्व महिला बाय बाईक रॅलीमध्ये सामील झाल्या आहेत. प्रत्येक बाईकवर वेगवेगळ्या काहीतरी सूचना आहेत आणि वेगवेगळा नवीन देखावा आहे, बघू शकता.
सह्याद्री प्रतिष्ठान यांच्या वतीने आम्ही भव्य असं स्वागताची तयारी केलेली आहे. युवा प्रतिष्ठान स्वामी विवेकानंद यांची.
तर या साईडला बघा मित्रांनो, छोटी मुलगी किती छान दिसते मराठी लुकमध्ये, आपल्या मराठमोळा साज. तर इथे बघू शकता बॉडी बिल्डर महिला पण सामील झाल्या आहेत रॅलीमध्ये. हे बघा.
पाडवा, स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान आयोजित गिरगावचा पाडवा, या पाडव्याच्या शोभायात्रेमध्ये सहभागी सर्व हिंदू बांधवांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. भारतीय जनता पार्टी आपले सहर्ष स्वागत.
तर या रॅलीमध्ये जास्तीत जास्त महिलाच दिसतील तुम्हाला बाईक वगैरे घेऊन. बघा फुल मोठी अशी रॅली असते. तर खूप अशी मजा येते इथे मित्रांनो, तुम्ही पण नक्की एकदा जा गुढीपाडव्याला इथे. तर बघा प्रत्येकाच्या बाईकवरती नवीन नवीन असं वेगवेगळं आपल्याला चित्रीकरण दिसेल. समोर बघू शकता मराठी असं लिहिलंय, म्हणजे प्रत्येकाच्या बाईकवर वेगवेगळा संदेश देण्यासारखं असतं काय ना काय लिहिलेलं. या ठिकाणी बघू शकता बाईकला समोर गाईचं तोंड लावलंय, भारीच वाटत होती एकदम. अरे हा मित्रांनो, माझा तर रॅली फिरून झाला पाडव्याची. गर्दी बघू शकता किती, खूप म्हणजे खूप गर्दी असते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.